नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. बघा, कितीही जरी आपण नाही नाही म्हटलं ना तरी आपल्या सर्वांकडे जेवढं आपल्या घरच्यांचं, आपल्या कुटुंबाचं भागू शकतं एवढा पैसा तर आपल्याकडे आहे. आपण उघड्यावर तर नाही, डोक्यावर छत आहे, आपल्या राहण्यासाठी घर आहे, भलेही ते भाड्याचं आहे पण ते आपण रेंट देण्या इतपत किंवा जे भाडं असेल ते देण्या इतकं इतपत आपली कमाई आहे. म्हणजे अगदी सगळं व्यवस्थित आपलं सुरू आहे. आपण कपडे वगैरे व्यवस्थित घेतो, सणवार चांगले साजरे करतो, मुलं चांगल्या शाळेत कॉलेज शिक्षण घेतायत, घरचे जॉब करतायत, नोकरी करतायत, म्हणजे नाही असं नाही, भले आपण नाही म्हणतो पण जेवढं आपल्याला लागतं गरजेचं आहे त्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत. पण तरी सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये दुःख आहेत. सगळ्या सुखसुविधा आहेत, कामाला बायका आहेत, गाड्या आहेत, घोडे आहेत, सगळं आहे, पण तरी सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये सुख नाहीये, समाधान नाहीये. आणि सर्वात महत्वाचं जी मनशांती म्हणतो ना की एवढं सगळं असून सुद्धा ती मनशांती आपल्याकडे नाहीये. आणि आपले पूर्वज बघा, पूर्वज सुद्धा म्हणण्याची गरज नाही, आत्ता आपली आजी पणजी किंवा आपल्या सासूबाई वगैरे जे गावाकडे राहतात ते तुम्ही बघा की त्यांच्याकडे पैसा कमी आहे, घर छोटं आहे, भलेही मातीचं आहे, जुने वाडे आहेत, आजही म्हणजे आमच्याकडे आहे गावाला जुना वाडा, आजही तशा वसऱ्या जुन्या वाडा, नळाला त्याच टाइमला पाणी येणार, आठ दिवसाला येणार, चार दिवसाला येणार, म्हणजे कमाई कमी आहे, पण त्यांच्याकडे ना समाधान आहे, सुख आहे. त्यांचे जे घरं आहेत ना ते पाहुण्या रावळ्यांनी, माणसांनी भरलेले आहेत. आज आपले एवढाले बंगले आहेत पण आपल्याकडे यायला साधा पाहुणा नाहीये. म्हणजे आज आजकाल असं झालंय की एवढं सगळं ऐश्वर आहे, एवढं सगळं वैभव आहे, पण त्याचं कौतुक करणारं आपलं कोणी नाहीये. लोक तर करणारच झाले हो, पण आपलं कोणी नाहीये. म्हणजे अशा याच्यातून आपण जात आहोत. तर मग त्यांच्याकडे पैसा नव्हता, काही नव्हता, पण ती सुख, शांती, समाधान, कुटुंबामध्ये एकात्मता, प्रेम, तो जिव्हाळा त्यांच्याकडे होता. का होता? कारण ते त्यांना ना वास्तुशास्त्र माहीत होतं, ना त्यांनी कोणते फोटो घरात लावले, ना कोणते स्टोन हातामध्ये घातले, ना अंगठ्या घातल्या, ना हे यंत्र ते यंत्र घरामध्ये ठेवले. देवघरामध्ये बघायचं झालं तर पूर्वीपासून चालत आलेले जे चार पाच देव तेच, त्याचीच ते पूजा, त्या सगळ्या पूर्वीपासूनच्या गोष्टी, पण तरीही ते समाधानी आहेत. आजकाल आपल्या देवघरामध्ये देवांना ठेवायला जागा नाहीये, घरामध्ये भिंती रिकाम्या नाहीयेत, एवढे सगळे यंत्र, हे फोटो ते फोटो लावलेले, शरीरावर जे दागिने आपले आहेत, आपण जो म्हणतो साज शृंगार, ते घालण्यासाठी जागा नाही. एवढ्या बाकीचेच कोणी सांगितलेले खडे गळ्यातलं हेन तेन तेन आपण घातलेलं आहे. मग एवढं असतानाही आपल्या आयुष्यामध्ये सुख नाहीये असं का? कारण की आपली आजी पणजी हे सगळं तुम्हाला आजही आठवत असेल किंवा आजही तुम्ही गावी गेल्यावर बघता, जेव्हा चूल पेटवतात तर तेव्हा की पहिली पोळी जी आहे ना ती त्या चुलीमध्ये टाकतात. आणि अजून पुढे काही गोष्टी आहेत, म्हणजे पाच गोष्टी आहेत की त्या त्या करतात आणि त्याच्यामुळे जे आपले दोष आहेत, जे आपले मागच्या जन्मीचे दोष आहेत ते तर जे आपण म्हणतो ना की प्रारब्ध, भोग भोग भोगावेच लागतात, तर ते प्रारब्ध, ते जे भोग आहे ना त्याची तीव्रता ह्या पाच गोष्टी कमी करतात, ज्या आता मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर जे आपल्या घराण्याला जे काही आता आपल्याला काही का आडवं येत आहे की म्हणजे कोणतंही काम पूर्ण होत नाही किंवा कोणत्याच कामामध्ये यश येत नाही, जे दुर्भाग्य आडवं येत आहे हे सुद्धा आपलं दूर होईल. त्याचबरोबर तुम्हाला पितृदोष सांगितलेला आहे, कालसर्पशांती असेल किंवा त्रिपिंडी असेल, अजून काही तुम्हाला करायला सांगितलेलं असेल ते सुद्धा तुम्हाला करायची गरज पडणार नाही. तुमच्या घरातले भांडणं बंद होतील, नवरा बायकोमध्ये एकोपा वाढेल, मुलं अभ्यास वगैरे सगळे व्यवस्थित करतील, घरातील आजारपण कमी होईल. जे तुम्ही आपण म्हणतो ना की माझ्या घरामध्ये बरकतच नाहीये धन धान्याला, तर ती सुद्धा तुम्हाला दिसायला लागेल. आणि या पित्रा पितृपक्षापासून जर आपण या गोष्टी करायला सुरुवात केलं तर अतिशय उत्तम. यासाठी स्पेशल कोणताही वेळ नाही, ना स्तोत्र ना मंत्र, काहीच नाही. काय करायचं आहे आपल्याला, जे गुरुमाऊलींनी सांगितलं आहे की दररोज महिलांनी जर घरामध्ये पंचमहायज्ञ केला तर ज्या अर्ध्या समस्या आहेत ना त्या इझिली सुटून जातात. आता पंचमहायज्ञ म्हणजे काय? जन्म घेताना आपण पाच ऋण घेऊन जन्माला आलेलो असतो, ते म्हणजे मनुष्य ऋण, देवऋण, पितृऋण, ऋषी ऋण आणि भूतऋण. हे प्रत्येक जण पाच ऋण घेऊन आलेलो असतो आणि हे आपण फेडत असतो. मग हे ऋण फेडत असताना किंवा हे आयुष्य जगत असताना ज्या काही संकट अडचणी येतात तर त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग मिळावा म्हणून पंचयज्ञ गुरुमाऊली आपल्याला करण्यासाठी सांगतात. तर पंचयज्ञ करण्यासाठी अगदी साधं सोपं आहे, स्पेशल काही वेळ वगैरे तुम्हाला काढायची गरज नाही. सकाळी जेव्हा तुम्ही गॅस पेटवता, आता गावाकडे बघा चूल लावायचे तर चुलीमध्ये पहिला आपण कागद वगैरे हे टाकायचे, तेव्हा रॉकेल होतं किंवा गोड तेल कागदाला लावायचे ते टाकायचे, बऱ्याचशा म्हणजे बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या याच्यामध्ये हे करायचे. आणि पोळी सुद्धा म्हणजे पहिली छोटीशी पोळी केली की चुलीमध्ये वगैरे टाकायचे. तर आता आपल्याला गॅसवर तसं करणं होत नाही, तर मग आपण काय करू शकतो की तुम्हाला खरोखरच पितृदोष म्हणा की आयुष्यामध्ये खूप स्ट्रगल आहे, अडचणी आहे, तर दररोज सकाळी गॅस पेटवला की एक छोटासा पेपर घ्यायचा, त्या पेपरला तूप लावायचं, अगदी तुपाचं एक बोट लावायचं. तूप नसेल तर तुम्ही तेल लावा, पण शक्यतो तूप लावण्याचा प्रयत्न करा. तूप कोणतं, गाईचं म्हशीचं कोणतंही लावा. आणि हे गॅस लावल्यानंतर जो अग्नी असतो ना, कशाला तरी असं चिमट्याने वगैरे त्या पेपरला पकडा आणि त्या गॅसच्या ज्या बर्नर आहे त्याच्यातून तो अग्नी त्या पेपरला लावू द्या आणि साईडला ठेवा, म्हणजे तो पूर्ण जळून जाऊ द्या पेपर. अगदी छोटासा तुकडा घ्यायचा आपल्या बोटा एवढा. हे दररोज करायचं. त्याच्यानंतरचं दुसरं म्हणजे की ज्या आपण जेव्हा पोळ्या बनवतो, आपण स्वयंपाक बनवताना पोळ्या, तर त्यातली एक पोळी जी आहे ती गाईला काढायची. आता इथे प्रश्न येतो की गाई खाऊ घालायला नाही येत ताई, आमच्याकडे गायच नाही. तर अगदी काही तुम्हाला एवढी आपण जेवढी मोठी पोळी खातो तवा भरून तर तशी पोळी नाही, अगदी छोटंसं आमच्याकडे त्याला चिपटं म्हटलं जातं, आम्ही तसं चिपटं काढतो. चिपटं म्हणजे काय की थोडीशी कणकेचा गोळा हातामध्ये घ्यायचा आणि आपला अंगठा आणि तर्जनी जी असते ना त्याने दाबायचं आणि छोटंसं चिपटं बनवायचं आणि तेच खालीवरी करायचं, शेकायचं. मग ते काय करू शकता तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये, तुमच्या खिडकीमध्ये चिमण्या वगैरे येतात तर त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि एका प्लेटमध्ये वगैरे तुमच्या म्हणजे कोणत्या तरी रूमच्या खिडकीमध्ये कबूतर असतील, चिमण्या असतील, काहीतरी येत असतील ना, त्यांच्यासाठी टाकायचं. गाईसाठी आपण ते बनवले पण गाय मिळत नाही, मग काहीतरी न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं म्हणून आपण असं करू शकतो. तर गाईसाठी आपण छोटंसं असं चिपटं बनवलेलं चिमण्यांना वगैरे पक्ष्यांना टाकायचं. त्यानंतर म्हणजे की कावळ्याला घास ठेवायचा आहे, हे पितृऋण फेडण्यासाठी आहे. आता कावळे वगैरे पण येत नाहीत तर सेम छोटंसं आपण पोळी वगैरे चिपटं वगैरे बनवायचं आणि जिथे चिम चिमण्यांना वगैरे आपण टाकतोय तर त्याच्यामध्येच हे सुद्धा तुकडे करून टाकायचं आहे, म्हणजे कावळ्याचं आणि गाईचं ते पक्षी कोणतेही खाऊन जातील. पण आपला भाव काय की मी एक कावळ्यासाठी ठेवलेला आहे आणि एक गाईसाठी काढलेला आहे. तीन झालं. पहिला आपण पेपर अग्नीमध्ये हे केला, दुसऱ्या ह्या दोन गोष्टी झाल्या गाईसाठी आणि कावळ्यासाठी. चौथं म्हणजे दिवसभरामध्ये जे कोणी तुमच्या घरामध्ये ये येईल, शेजारी असतील किंवा तुमच्या मुलांचे मित्र असतील, मैत्रीण असतील, तुमच्या मैत्रिणी असतील, नातेवाईक असतील, कोणीही तुमच्या घरामध्ये काम करण्यासाठी मावशी येत असतील तर कोणाला तरी तुम्ही चहा पाणी काही शक्य नसेल तर एखादं चॉकलेट तरी तुम्हाला द्यायचं आहे. ही एक गोष्ट झाली. दिवसभरामध्ये कोणाला तरी काहीतरी आपल्याला अन्न द्यायचं आहे, म्हणजे ते लिक्विड असू शकतं, तुम्ही पाणी जरी दिलं तरी चालेल, पण दररोज हे एक करायचं असतं. आणि पुढचं जे आहे ते म्हणजे भूतरुण आपल्याला मुंग्यांना वगैरे ना पीठ टाकायचं आहे. मी काय करते माहितीये का की गव्हाचं पीठ थोडंसं ना भाजायचं, थोडासा रवा घ्यायचा, तो तो सुद्धा भाजून घ्यायचा, हे थंड होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये साखर मिक्स करायची. आणि मी माझ्या आजूबाजूला एक महादेवाचं मंदिर आहे, तिथे मोठंसं ना कडुलिंबाचं झाड आहे आणि त्याच्या खाली खूप मुंगळ्या खूप मुंग्या आहेत, तर मी तिथे जाते. मग जाताना मी असा डब्बा केलेला आहे, रोज एक मूठ घेऊन जाते किंवा मी जेव्हा कधी सोमवारी प्रदोष असेल तेव्हा महादेवाच्या मंदिरात जाते तेव्हा जाते आणि तिथे ते टाकते. तर हे तुम्ही काय करू शकता की दररोज टाकू शकता. तुमच्या घरामध्ये, घराच्या बाजूला, आजूबाजूला, खाली सोसायटीमध्ये कुठेतरी गच्चीवर जिथे कुठे तुम्हाला मुंग्या दिसतात तर त्या मुंग्यांसाठी रोज असं चिमूटभर. आता घरामध्ये टाकायचं म्हटल्यावर एवढं मुठमुठ आपण टाकू नाही शकत. बाहेर जर कुठे मंदिरामध्ये वगैरे तुम्ही केला, एखादं झाड असेल तिथे आपण टाकू शकतो, पण घरामध्ये रोज अगदी तुम्ही चिमूटभर जरी मुंग्यांसाठी टाकलं तर तरी सुद्धा आपलं एक ऋण जे आहे ते यामुळे फेडल्या जातं. तर अशा पद्धतीने पाच ऋण फेडण्यासाठी दररोज या पाच गोष्टी करायला जर आपण सुरुवात केली तर नक्कीच दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलू लागेल. नमस्कार.